लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार? आदिती तटकरेंनी दिली याबद्दल महत्त्वाची माहिती. तर आदिती तटकरे काय बोलले आहेत ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल, हे आपण या व्हिडिओ व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर राज्य सरकारच्या लोकप्रिय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. यावेळी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत विचारले असता तटकरे यांनी स्पष्ट केले की ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच लाभार्थीच्या खात्यामध्ये जमा होईल. तसंच योजनेची अंमलबजावणी कधीच खंडित पडणार नाही, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डी बी टीद्वारे दिले जातात. ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नसल्याने अनेक महिलांमध्ये चिंता होती. याबाबत तटकरे यांनी सांगितले की लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता येणार आहे. योजनेच्या नियमानुसार हप्ता महिन्याच्या सुरुवातीला जमा होतो, पण काही वेळा तांत्रिक कारणामुळे थोडा उशीर होऊ शकतो. गेल्या महिन्यात जुलै हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जमा करण्यात आला होता, तर एप्रिल आणि मे महिन्याचे हप्ते महिनाअखेरी जमा झाले होते. ऑगस्ट हप्त्याबाबत अद्याप अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही, पण तटकरे यांच्या विधानानुसार तो लवकरच येईल. जर विलंब झाला तर सप्टेंबर महिन्यात संयुक्त हप्ता ऑगस्ट आणि सप्टेंबर म्हणजे दोन्ही महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.